CHANDUR BAJAR तहसील कार्यालयात दिवाळीच्या दिवशी संत्रा पिकाची होळी पेटविण्यात आली. चांदूर बाजार तालुक्यासह अचलपूर, मोर्शी, धारणी आणि चिखलदरा या 5 तालुक्यातील शेतकऱ्यांनी शासनाचे कोणते घोडे मारले त्यांना वगळून Amravati जिल्ह्यातील इतर तालुक्याला तात्काळ अतिवृष्टी पीक नुकसानीचे पैसे देण्यात आले. मात्र आमच्या तोंडाला शासनाने का पाणी पुसले याचे उत्तर विचारण्यासाठी तहसील कार्यालय चांदूर बाजार येथे शेतकऱ्यांनी दिवाळीच्या दिवशी संत्रा जाळून होळी पेटवून शासनाचा निषेध करण्यात आला. तसेच कृषी पंपाचे कनेक्शन वीज बिल न भरल्याने कापण्यात येत आहे. एकतर शेतकऱ्यांचे संत्रा पीक गेले, त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला. त्यावर अजून भर म्हणजे हे वीज बिलाचे संकट, यामध्ये शेतकरी होरपळून निघत आहे. त्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. जर शासनाने यावर तात्काळ चौकशी करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी व वीज बिल भरण्यासाठी सवलत देण्यात यावी, अन्यथा यानंतर उपोषणाला बसावे लागणार. काहीही झालं तरी मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, अशी घोषणा आंदोलक शेतकऱ्यांनी केली. यावेळी आंदोलन करताना गौरव किटुकले, मयूर खापरे, अफसर अली, चेतनकुमार वानखडे, समीर खान पठाण, स्वप्नील सोळंके, गजानन सोळंके, रोशन नांदने, रवींद्र काशीकर, अजय काशीकर, मंगेश घुले, अमर लंगोटे, संजय टिपरे आदी उपस्थित होते.
4/11/2021 रोजी दिवाळीच्या दिवशी या चांदूर बाजार तहसील कार्यालयामध्ये होळी जलाव आंदोलन करण्यात आले. यामध्ये शेतकऱ्याच्या संत्रा पिकाच्या नुकसानीबाबत तसेच इतर पिकाच्या नुकसानीबाबत शासनाने जो या 5 तालुक्याच्या सोबत दुजाभाव केलेला आहे, हे 5 तालुके वगळून शेतकऱ्याला नुकसान भरपाईपासून वंचित ठेवले आहे आणि जाणीवपूर्वक हे काम त्यांनी केले आहे. त्याच्या विरोधामध्ये आजचा हा आंदोलन पुकारण्यात आले होते. जर शासनाने याची दखल घेऊन तात्काळ जर शेतकऱ्याला नुकसान भरपाई दिली नाही तर यानंतर उग्र स्वरूपाचे आंदोलन किंवा उपोषणाचा पवित्रा तालुक्यातील तमाम शेतकरी, संत्रा उत्पादक शेतकरी तसेच इतर पिकाचे उत्पादक शेतकरी घेतील. आणि या अनुषंगाने मी शासनाला सांगू इच्छितो की या लवकर तात्काळमध्ये लवकरात लवकर शेतकऱ्याच्या पिकाच्या नुकसानाची चौकशी करून आणि कुठल्या मुद्द्याच्या अनुसरण तुम्ही हे तालुके वगळले, कुठल्या कारणानुसार हे तालुके वगळले याची चौकशी करून संबंधितावर कारवाई करावी, तसेच शेतकऱ्याला तात्काळ लाभ द्यावा असे मी या तालुक्याच्या तसेच पाचही तालुक्याच्या शेतकऱ्याच्या वतीनं मी शासनाला आवाहन करतो. अन्यथा आक्रमक पवित्रा घेण्यात येईल आणि याची सर्वस्वी जबाबदारी शासन आणि प्रशासनाची राहील.
सुयोग गोरले, Vidarbha news, Chandur Bazar.